शुभ संध्याकाळ व्ह्युअर्स आणि रामराम मंडळी. तर गाईज आता पहाटचे वाजले आहेत पाच, साडेपाच. आणि गाईज तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर गाईज तुम्ही हा क्लॉक बघू शकता. हा बघा टाईम बघितलात तर गाईज मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल की मी गेलेलो भूताच्या शाळेत. तर गाईज काय काय माझे व्ह्युअर्स बोलतात की गाईज व्हिडिओची क्वालिटी चांगली नाही आहे, चांगली नाही आहे, रिशूट करा. गाईज मी आता रिशूटच करतो आहे, पण गाईज जे तिथं आपल्यासोबत घडलं ते खरं आहे का हेच आपण बघायला पहाटेच्या सन्नाट्यात आपण आता बाहेर निघतो आहे. तर काही आता सगळे झोपलेत, मी फक्त एकटा बिना कुणाला सांगता बाहेर निघतोय. तर चला आपण जर आता फ्रेश होऊया आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो मी आता रेडी झालो आहोत. चल तर आपण आपल्या फेट पहिला आपण एक कप कॉफी घेऊया आणि मगच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. चहा पिऊन तर मजा आली. चला तर मग गाईज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता महाबळेश्वर रोडवर कोणीच नाही आहे आणि आता आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, मागच्या वेळेस आपण मागच्या साईडने निघालेलो आणि यावेळेस आपण इकडच्या साईडने निघणार आहे, कारण तिकडे जाणं डेंजर आहे. गाईज आता तुम्ही बघू शकता की माझ्या पाठी आता कोणच नाही आहे. मी ते एकटा आलो सकाळी, कारण जसं की मी तुम्हाला बोललेलो. आणि आता आपली शाळा थोड्याच दुरीवर आहे, तुम्ही पण बघू शकता. आता जसं की आपण आता स्कूलच्या इथे पोहोचलो, आता जी आपल्याला क्वेरी आहे ती आपण लवकर लवकर सॉल्व करूया आणि पटकन इकडून निघूया. ती मांजर बघा गाईस, आत्ता ती जस्ट त्या स्कूलमधून आले आणि मला वाटतं की लवकरच आपल्याला त्या क्वेरीचा आन्सर भेटेल. चला गाईज, आपण मला वाटतं आपण तिकडून आलेलो, तुम्हाला जर आठवत असेल तर आपण त्या रोडने इकडे आलेलो. सो गाईज मी तुम्हाला स्कूल दाखवतो. ही बघा स्कूल. सकाळी तर एवढी हॉन्टेड वाटत नाही, पण रात्री खूप हॉन्टेड वाटतं. आपण याच्या आतमध्ये जाऊया. हो सकाळी तर मला काही एवढी इथे भीती वाटत नाही आहे, कारण ते सगळीकडे उजेड आहे आणि काही असं भीती वाटण्यासारखं तर काहीच नाही आहे. तर चला आपण पुढे आपण आता आपली क्वेरी सॉल्व्ह करूया.
गाईज, आपल्याला इथून भूत दिसलेला. तर गाईज, आणि भांडी पडण्याचा पण आवाज आलेला. तर गाईज, नंतर मी विचार केला की स्कूलमध्ये भांडी कशी काय पडू शकतात. तर गाईज, इथून आहे ना, मी जेव्हा इकडे जी ही शाळा बघत होतो त्यावेळेस ही शाळा बघताना इथून एक अशी मांजर गेली आणि ती मांजर जाताना मला वाटते त्या खिडकी ती उघडी होती तिकडची, तिकडून ती चढली असेल. आणि तसं पण ही स्कूल नाही आहे, मला आत्ता कळलं की ती अंगणवाडी आहे. आणि सो इथे भांडी तर असणारच ऑफकोर्स. सो तिने ती भांडी तिथे पाडली. गाईज, आत्ताच तुम्हाला रस्त्यावर म्हणून मी बोललो की आता आपली क्वेरी लवकर सॉल्व्ह होईल. चलो गाईज, आणि मी आत्ता तिथे जाऊन पण बघून आलो आहे की हां गाईज, तिथे खरंच भांडी आहेत. मी मोबाईल तर तिथे शक्य नाही जाणं, मी बघून आलो आहे. तर गाईज, तशी तर काही जास्त हॉन्टेड वाटत नाही. एक क्वेरी आपली सॉल्व्ह झाली आहे. तर आता आपण निघूया. तर ही गोष्ट आता फेक आहे की ही हॉन्टेड स्कूल आहे. गाईज, आपल्याला आता वुल्फ्सचा की आवाज आलेला. सो गाईज, आपल्याला त्या साईडला वुल्फचा आवाज आलेला. आपण एकदा जाऊन बघूया की खरंच तिथे आता सकाळ आहे आणि मला तर वाटतं की वुल्फची संभवता की तिथेच सकाळीच ते येतात, I think so. चला गाईज, तुम्हाला मी अजून एक व्हिडिओ लवकरच अपकमिंग व्हिडिओ मी तुम्हाला आणणार आहे घोस्ट हंटिंगची. लोक या बंगल्यात पण बोलतात की इथे भूत आहे, पण खरंच या बंगल्यात भूत आहे का? मी लवकरच ह्याच्यावर पण व्हिडिओ आणीनच. आणि यावेळेस आपल्यासोबत माझा मित्र असणार आहे या बंगल्याच्या हंटिंग करतासोबत. तर गाईज चला गाईज, आपण हॉन्टेड जंगलच्या इथे पोहोचलो आहे. चला एकदा आपण जाऊन बघू. मी आता त्या जंगलाच्या इथे आलो आहे एंट्रन्सला आणि मला मला ते वुल्फ जे कोणी आवाज काढलं हे पण मला कळलं आहे. गाईज, तिथं पोरं आणि थोडी माणसं आहेत ज्यांना वुल्फचा आवाज काढता येतो. मी आता जस्ट तिथे जाऊन आलो. मी तुम्हाला तो माणूस दाखवतो. तुम्हाला दिसत असेल, मी थोडा झूम आउट करतो तर तो बघा, तो माणूस जर तुम्हाला दिसत असेल तर त्या माणसाने तिथे आता थोडी पोरं पळत गेली, त्याच जणांनी तिथे दाखवले त्या वुल्फचा आवाज काढलेला. आणि इथं कसं, इथं थोडं आपण आवाज काढला की ते गुंजतं सगळीकडं, म्हणून आपल्या गुंजण्याचा आवाज आलेला. प्लस मी इफेक्ट पण लावलेला थोडा हॉररचा, सो तुम्हाला तो जास्त क्रिपी वाटावा. सो गाईज, ह्याचं पण आपल्याला मिस्ट्री सॉल्व झाली आहे. सो गाईज, आता हे सगळं फेक आहे हे आपल्याला कळलं आहे. आणि गाईज, तर आता आपण आपल्या दुसऱ्या मिशनवर जाऊया. गाईज, तर मी थोडा व्हिडिओला फास्ट फॉरवर्ड घेतलं आहे कारण मी चालताना तुम्ही खूप बोर व्हाल, सो मी व्हिडिओला खूप फास्ट घेतलं आहे. फायनली आपल्याला याचं मागचं सत्य कळलं आहे. आणि गाईज, हे सगळं फेक आहे. कुणाच्या पण म्हणजे ह्याच्यामध्ये येऊ नका, बोलण्यामध्ये येऊ नका आणि काहीही अंधविश्वास मानू नका. गाईज, जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत फॉलो your self.